आम्ही सर्वजण एका हॉटेलवर जेवणासाठी गेलो होतो. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून जेवणानंतर सर्वांनी लिंबू पाणी मागितले. तितक्यात मी फ्रेश होण्यासाठी बाथरूमला गेले. मला बाथरूमच्या पाठीमागून कसला तरी आवाज आला म्हणून मी हळूच डोकावून पाहिलं. ते दृश्य पाहून मला तर चक्करच आली, कारण तेथे एक वेटर स्वतःची पॅन्ट काढून काहीतरी लांबलचक आणि जाड दोन्ही हाताने धरून. मित्रांनो, माझं नाव सीमा आहे. माझे वडील नोकरीला असल्यामुळे आमच्या घरची परिस्थिती चांगली आहे. माझा मोठा भाऊ जवळजवळ 35 वर्षाचा झाला होता. अजून त्याचं लग्न होत नव्हतं. मी देखील 27 वर्षाची होते. मी शरीराने चांगली जाडजूड असल्यामुळे माझ्या लग्नाची देखील माझ्या आईवडिलांना खूप काळजी लागून होती. मी तरी काय करू, कितीही कमी जेवण केलं तरी मी वाढतच चालले होते. 11वीपासूनच माझं एका दीपक नावाच्या मुलावर खूप प्रेम होतं. त्याने बोलवल्यानंतर मी त्याला अधूनमधून लॉजवर भेटायला जात असते. तो मला महिन्यातून एकदा दोनदा लॉजवर बोलवायचा आणि खूप प्रेम करायचा. आमच्या दोघांचेही एकमेकावर खूप प्रेम आहे. पण माझ्या मोठ्या भावामुळे मी दीपक बरोबर पळून जाऊन लग्न करू शकत नव्हते. मी तसं केलं असतं तर समाजात आमचा अपमान तर झालाच असता, पण माझ्या भावाचे लग्न झाले नसते. पण मी समाजामुळे माझं प्रेम सोडू शकत नाही. ज्या दिवशी माझ्या मोठ्या भावाचं लग्न होईल त्याच्या काही दिवसांनीच मी दीपक बरोबर पळून जाईल. प्रेमाविषयी घरी बोलण्याची माझ्यात हिंमत नाही. मम्मी पप्पा झोपल्यानंतर दररोज रात्री मी तोंडावर जाड रजाई घेऊन पांघरुणाच्या आतमध्ये दीपक बरोबर मस्त प्रेमाच्या गप्पा मारत असते. मम्मी पप्पा तर डराडर झोपी जातात, त्यांना काहीच कळत नाही. आणि मी माझा मोबाईल कधीच कुणाजवळ देत नसते. त्याला मी फिंगरप्रिंट लॉक टाकले आहे. माझं सगळं माझ्या मोबाईलमध्ये जपून ठेवलेलं आहे. देव करो नाही जेव्हा हा मोबाईल कोणी उघडा करेल तेव्हा माझं लफडं बाहेर येईल, पण तसं कधी होणार नाही. दीपक खूप चांगला मुलगा आहे. तो रोज 200 जोर आणि 300 बैठका काढतो. या शहरात त्याची बराबरी करणारा दुसरा कोणताच पुरुष नाही आणि तो खूप पैसेवाला देखील आहे. मी काही त्याच्या पैशाकडे पाहून त्याच्यावर प्रेम करत नाही. तो कॉलेजमध्ये असताना त्याच्याकडे काहीच नव्हतं, तेव्हापासून मी त्याच्यावर प्रेम करीत आहे. आमच्या घरी 2-3 दिवसाआड माझ्या भावाला बघण्यासाठी मुलीकडचे पाहुणे येत असतात. मला प्रत्येक वेळी वाटते की आता तरी माझ्या भावाचं लग्न जमेल, पण तसं होत नाही. काहीतरी कारण निर्माण होऊन कोणी ना कोणी एकमेकाला नापसंती देतो. माझा भाऊ नोकरीला असून देखील असं होत आहे, पण चुकी त्याचीच आहे. त्याच्या मुलीबद्दलच्या अपेक्षा येथे नडत आहेत. मला माहीत आहे की त्याला दिसायला चिकनी मुलगी पाहिजे आहे.
एके दिवशी दीपकने मला शहरातल्या एका लॉजवर बोलावून घेतले. मी त्याला नको म्हणत होते, पण मी आता दीपकची इच्छा टाळू शकत नव्हते. माझ्या मनात नव्हतं तरी मला तेथे जावंच लागलं. मी कशीतरी लपून छपून स्कार्फने तोंड झाकून लॉजवर गेले. तेथे त्याने माझ्यावर खूप प्रेम केले, पण आमच्या दोघांना माहीतच नव्हते की हॉटेलची एक खिडकी उघडी आहे. त्या खिडकीतून काही टुकार मुलांनी आम्हाला पाहिले. तेव्हा सर्वच मुले लॉजवाल्या मालकाला खूप परेशान करू लागले होते. मला तर वाटत होतं की सर्वजण आता दरवाजे तोडून आतमध्ये येतात की काय. काही मुलांनी तर खिडक्यांच्या काचा देखील फोडल्या होत्या. हॉटेल मालक खूप दिवसापासून ओळखीचा होता, म्हणून त्याने आम्हाला मागच्या दरवाजातून बाहेर काढले. मी कसंबसं तोंड लपवून घरी निघून आले. तेव्हापासून मी ठरवलं की ज्या दिवशी आता माझ्या मोठ्या भावाचं लग्न होईल त्यानंतरच दीपक बरोबर लग्न करायचं आणि त्यानंतरच समाजाच्या परवानगीने जे काय करायचं ते करायचं. मी तर खूप मोठ्या संकटातून वाचले होते. तो दिवस जरी मला आठवला तरी आता खूप भीती वाटते. जर ते सर्व टुकार मुलं लॉजच्या आतमध्ये आले असते तर त्यांनी मला बाहेर ओढले असते. मग मी काय तोंड दाखवले असते जगासमोर? माझ्या आई वडिलांची तर कायमची समाजात मानच खाली गेली असती. महिने दीड महिन्यानंतर माझ्या भावासाठी खूप मोठ्या घरातली एक मुलगी त्याला पाहण्यासाठी आली होती. ती माझ्या भावाला चांगलीच पसंत आली. ती दिसायला आणि बोलायला देखील खूप चांगली होती. एवढेच नाही तर ती डॉक्टर होती. मी तर सर्वांना म्हणत होते की त्यांच्या लग्नाची तारीख लवकर काढा, पण यांना सर्व काही कार्यक्रम व्यवस्थित करायचा आहे. त्यामुळे खूप मोठा साखरपुडा करण्यात आला. मुलीकडचे पाहुणे परत परत आमच्या घरी भेट देण्यासाठी येत होते. असंच एके दिवशी रविवारी मुलीकडचे म्हणजे गीताकडचे सर्व पाहुणे आले होते. तिची आई, वडील, तिचा मोठा भाऊ, भावाची बायको आणि गीता देखील आली होती. माझ्या भावाच्या होणाऱ्या बायकोचे नाव गीता होते. हॉलमध्ये गप्पा मारता मारता रविवारच्या सुट्टीमुळे बाहेर फिरायला जाण्याचा विषय निघाला. जवळच एक निसर्गरम्य ठिकाण होते, म्हणून आम्ही सर्वजण घरच्याच मोठ्या गाडीमध्ये बसून त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेलो. दिवसभर आम्ही शुद्ध निसर्गाची मज्जा घेतली. दुपारच्या 3 वाजल्या होत्या. सर्वांना जोराच्या भुका लागल्या होत्या. आम्ही सर्वजण सकाळपासूनच फक्त चहा नाश्त्यावर होतो. हायवेला एखादे चांगले हॉटेल बघत होतो. मग एका ठिकाणी आम्हाला खूप मोठं चांगलं हॉटेल दिसलं. आम्ही तेथे हॉटेलसमोर गाडी थांबवली आणि आतमध्ये जेवणासाठी आलो. हॉटेलमधील जेवण खूपच रुचकर होते. माझ्या भावाने एका वेटरला भाजी आणण्यासाठी सांगितली, पण तो वेटर मोबाईलमध्ये काहीतरी बोलत होता. त्याने तशीच भाजी आणून दिली. ती थोडी भाजी माझ्या भावाच्या अंगावर सांडली, म्हणून माझा भाऊ त्या वेटरला खूपच बोलला. तेव्हा तो वेटर तर खूपच रागाने माझ्या भावाकडे पाहत होता. तेवढ्यात तिथे हॉटेल मालक आले आणि त्यांनी सर्व भांडणे मिटवून टाकली आणि वेटरला हॉटेल मालक खूप रागावले. हॉटेल मालकांनी त्या वेटरला माफी मागायची सांगितली. वेटर गरीब होता, बिचाऱ्यांनी लगेच हात जोडून माफी मागितली व माझ्या भावाचा शर्ट देखील साफ करून दिला. पण मला ते बरोबर वाटले नाही. पण मी मध्येच बोलू शकत नव्हते म्हणून मी गप्पच राहिले. जेवण झाल्यानंतर आम्ही सर्वांनी लिंबू पाण्याची ऑर्डर दिली. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्ही चहा फक्त सकाळीच घेतला होता. मग मालकाने भांडणे झालेल्या वेटरलाच लिंबू पाणी आणायचे सांगितले. तो हळूहळू चालत किचनच्या दिशेने गेला. मी तर बाजूला जाऊन त्या वेटरला माफी मागणार होते. मला माझ्या घरातल्या सर्वांना चुकवून त्या वेटरची माफी मागायची होती. मी किचनच्या दिशेने गेले पण तो मला तिथे दिसलाच नाही. तेथील कामगार म्हणत होते की राजू आत्ताच तर ऑर्डर घेऊन गेला आहे. म्हणजे त्या वेटरचे नाव राजू होते. माझ्या मनात राहून राहून येत होतं की उगाच त्या बिचाऱ्या राजू वेटरला माझ्या घरचे बोलले. मग मी फ्रेश होण्यासाठी तसेच बाथरूमकडे गेले. तेव्हा मला बाथरूमच्या पाठीमागून त्या कसला तरी विचित्र आवाज आल्यासारखा वाटला, म्हणून मी हळूच पाठीमागे डोकावून पाहिलं. तेव्हा तर माझं डोकं चक्रावूनच गेलं. ते पाहून तर मला थोडं चक्कर आल्यासारखं झालं. मग मी हळूच दोन पावले पुढे गेले आणि पाहते तर काय नवलच होतं. त्या वेटरने त्याच्या पॅन्टची चैन काढली होती आणि काहीतरी खूप लांबलचक मोठं एका हातात धरून तो शरबतच्या जगामध्ये काहीतरी करत होता. मग मी नीट निरखून पाहिले, तो तर चक्क लघवी करत होता. ते पाहून तर माझं हृदय धडधड करू लागलं. तसं करता करता तो इकडे तिकडे सरकला. तेव्हा मला त्याचं खूप मोठं दिसलं. मी ते पाहू शकले नाही. मी थोडं बाजूला आले आणि काही वेळेसाठी तर बेशुद्ध पडल्यासारखे झाले होते. मला तर संपूर्ण अंगावर घाम फुटला होता. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढं मोठं अवाढव्य काहीतरी पाहिलं होतं. काही वेळाने मी हळूहळू डोळे उघडले. पाहते तर काय, तो वेटर त्याने बनवलेल्या लिंबाच्या सरबतचे ग्लास घेऊन आमच्या सर्व लोकांकडे निघाला होता. माझं हृदय खूप जोरजोरात धडधडत होतं म्हणून माझ्या तोंडातून आवाज देखील येत नव्हता. पण तोपर्यंत खूप उशीर झाला. त्या वेटरने एक एक ग्लास सर्वांच्या हातात दिला आणि सर्वजण तो सरबत पिले होते. मी खूप प्रयत्न केले पण माझ्या घरच्यांना आणि आमच्या सर्व पाहुण्यांना लघुशंकायुक्त सरबत पिण्यापासून वाचवू शकले नाही. मग मी हळूच गीताला बाजूला बोलावलं आणि तिला याबद्दल सर्व काही सांगितलं. तिने तर डोक्यावर हातच मारून घेतला. मग आम्ही त्या वेटरजवळ गेलो. तो राजू नावाचा वेटर हौदाच्या पलीकडे पाय धुत होता. तेव्हा मी त्याला म्हणाले की आम्ही तुझं सर्व काही पाहिलं आहे. आम्ही दोघी असं बोलताच तो आमच्यावर भडकला. जसं काय आमच्या कानाखाली मारील असंच करू लागला. तेवढ्यात गीताने त्याचा हात पकडला आणि त्या वेटरला 2-4 टोले दिले. तोही आमच्या दोघींना मारू लागला. मग आम्ही दोघींनी ओढणी कमरेला बांधून त्यालाही चांगला पायाखाली तुडवला. आमच्या भांडणाचा आवाज ऐकून सर्वजण आमच्याकडे धावून आले. तेव्हा हॉटेलचा मालक आम्हाला खूप खवळला. त्यावेळी गीताने हॉटेल मालकाच्याही 2-3 कानाखाली ओढल्या. मग लगेच मालकाने पोलिसांना फोन केला. तेव्हा माझे वडील मधी बोलले आणि म्हणाले, हे काय चालले आहे? त्यावर हॉटेल मालक म्हणाला की तुम्ही इथे आल्यापासून खूपच दादागिरी करत आहात. तेवढ्यात गीता ते सांगणारच होती. मी तिचं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला, पण गीता काही ऐकत नव्हती. त्या वेटरने जो काही कारनामा केला होता तो सर्व गीताने गर्दीमध्ये सांगून टाकला. माझी तर मान खाली झुकली होती. मला खूप लाज वाटत होती. हे ऐकून तर माझ्या भावाने उलटीच केली. वेटरने लघुशंका पाजली असं ऐकताच हॉटेल मालक खूप चिडला. तो म्हणाला की तुम्ही आमचं हॉटेल बंद करण्याचा प्रयत्न करत आहात. तुमच्याजवळ काय पुरावा आहे की आमच्या वेटरने लिंबू सरबतामध्ये लघुशंका मिसळली? तुम्ही हे सिद्ध करून दाखवा. आमच्या दोघीजवळ तर काहीच पुरावा नव्हता. 10 ते 15 मिनिटं थांबल्यानंतर हॉटेलमधील आलेले सर्व लोक तर आम्हालाच नाव ठेवत होते. मी गीताला म्हणलं होतं, याबद्दल कोणाला सांगू नको, हा आपण फक्त वेटरला चोप देऊ. काही वेळाने गीताला तिचे वडील खूप बोलले. आम्ही दोघी म्हणालो की बाबा, हे सर्व खरं आहे, आम्ही खोटं बोलत नाहीत. तेवढ्यात तिथे पोलीस आले. पोलिसांना हॉटेल मालकाने जे काही घडलं ते सांगितलं. पोलिसांनी आम्हाला याबद्दल विचारपूस केली, पण आमच्याकडे काहीच पुरावा नव्हता. तेवढ्यात हॉटेल मालक म्हणाला, साहेब, तुम्ही या लोकांना पकडून घेऊन जा. हे लोक आमचं हॉटेल बंद करू इच्छित आहेत. आमच्या हॉटेलबद्दल काही पण अफवा फैलावत आहेत. असं ऐकून तर आमच्या सर्वांच्या अंगावर घाम फुटला होता. पण तेवढ्यात माझी नजर हॉटेलच्या बाहेर असलेल्या एका कॅमेऱ्याकडे गेली. मी लगेचच पोलिसांना म्हणाले, साहेब, तुम्ही त्या कॅमेऱ्यामधील व्हिडिओ चेक करून पहा, जरूर त्यात पुरावा सापडेल. मग पोलिसांनी कॅमेरा चेक करून पाहिला तेव्हा त्यात सर्व काही सत्य उघडकीस आले. पोलिसांनी तर हॉटेल मालकाकडून खूप मोठा दंड वसूल केला आणि त्या वेटरला देखील ताब्यात घेतले. तो वेटर आमच्याकडे खूपच रागाने पाहत होता, पण आम्ही त्याच्या पाहण्याकडे दुर्लक्ष केले. हॉटेल मालक आमच्या जवळ आला आणि त्याने आम्हाला हात जोडून माफी मागितली. तो म्हणाला की यात माझी काही चूक नाही, तुम्ही आता प्रकरण लांबवू नका. तुम्ही मला जो काही आर्थिक दंड सांगाल तो मी द्यायला तयार आहे. माझ्या आणि गीताच्या बाबांना खूपच राग आला होता. त्यांनी अजून वेटरच्या आणि त्या मालकाच्या कानाखाली मारल्या आणि म्हणाले की तुझ्याकडून पैसा घेऊन जे आमच्याबरोबर घडलं ते परत ठीक होणार आहे का? हॉटेल मालक माझ्या वडिलांच्या आणि गीताच्या बाबांच्या व सर्वांच्या पाया पडू लागला होता. तो दिवस तर आम्हाला कायमचा लक्षात राहील. आमच्या घरातील सर्वजण एकमेकांचे तोंड पाहून लाजत होते. सर्वांना खूप वाईट वाटत होतं. मला याचं दुःख होतं की मी हे लिंबू पाणी पिण्यापासून माझ्या घरच्यांना वाचवू शकले नाही. गीताचे वडील देखील माझ्या वडिलांवर थोडे रागवल्यासारखे वाटत होते. त्यांना वाटत होतं की यांनी मला अशा कशा हॉटेलवर नेलं होतं, यांच्या घरी मी यायलाच नव्हतं पाहिजे, असं त्यांचा चेहरा बघून मला समजत होतं. मला तर भीती वाटत होती की कदाचित हे लग्न मोडलं तर माझं आणि दीपकचं कसं व्हायचं. आता तर लॉजवर जाणं सुद्धा आमच्यासाठी कठीण झालं होतं. गल्लीतल्या टुकार मुलांनी आम्हाला त्या दिवशी पाहिलं होतं. अधूनमधून रस्त्यावर त्यातला एखादा टुकार मुलगा दिसला की तो माझ्याकडे बघून हसायचा. मी तर आमच्या शहरात सहसा तोंडाला स्कार्फ बांधूनच बाहेर जात होते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.